नमस्कार, मी प्रसाद घाणेकर. मराठीतल्या एका कादंबरीची ओळख तुम्हाला करून द्यावी असं मला तीव्रतेनं वाटलं. दलाई लामांची पद्धतशीर हकालपट्टी करून लाल चीननं बघता बघता तिबेट गिळंकृत केलं, भारताचे लचके तोडले. हिंदी चीनी भाई भाई या भाबड्या नाट्याचे जोरदार प्रयोग भारतभर धूमधडाक्याने चालू होते. एक दिवस मॅकमोहन रेषा ओलांडून चीननं भारतावर उघड उघड आक्रमण केलं आणि थेट तेजपूरपर्यंत मुसंडी मारली. त्या काळात सामान्य जनांची काय फरफट झाली, का, कशी? बोमदिला खिंडीच्या परिसराचं युद्धकालीन चित्रण म्हणजेच ही कादंबरी. आणि ह्या कादंबरीचं नावच आहे बोमदिला. प्राध्यापक डॉक्टर अविनाश बिनीवाले यांनी लिहिलेली ही मराठी कादंबरी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये कॉन्टिनेंटल प्रकाशननं ही प्रकाशित केली. या कादंबरीबद्दलची पार्श्वभूमी लिहिताना अविनाश बिनीवाले म्हणतात, पाकिस्तानबरोबर झालेल्या आपल्या आजवरच्या घोषित आणि अघोषित युद्धांची उजळणी बऱ्याचदा होते, परंतु चीनबरोबर झालेल्या आमच्या युद्धाविषयी मात्र आपण मिठाची गुळणी घेऊन गप्प बसतो. एकोणीसशे बासष्टमध्ये झालेल्या युद्धाला विस्मृतीत गाडून टाकण्याचा प्रयत्न आमचे राजकीय नेतेच नव्हे तर सर्वच क्षेत्रातील नेते मंडळी करीत असतात. त्यामुळेच आज बोमदिला, सेला, तावांग असे शब्द उच्चारताच आमची तरुण पिढी बुचकळ्यात पडते की ही काय बुवा भानगड आहे. बोमदिला खिंडीत झालेला आमचा दारुण पराभव तर आम्ही विसरतोच, पण तो प्रदेशही आम्हाला माहीत नसावा. तावांग गावातल्या एका चहाच्या दुकानात असाच एकदा गप्पा मारीत बसलो होतो, तेव्हा तिथल्या शाळेतले एक स्थानिक मोंपा शिक्षक म्हणाले होते की आमचा चीनशी खरं तर काडीचा संबंध नाही, आम्ही भारतीयच, पण भारत सरकार मात्र आम्हाला वेगळं मानून वेगळंच ठेवायचा प्रयत्न करते. आम्ही देशाच्या मुख्य धारेत यायचा प्रयत्न केला तर दिल्लीश्वर आम्हाला पुन्हा पुन्हा कोपऱ्यात ढकलतात. तुमची संस्कृती वेगळी आहे असं म्हणून आम्हाला संग्रहालयात ठेवल्याप्रमाणे आहे त्याच स्थितीत म्हणजे अप्रगत स्थितीत ठेवायचा प्रयत्न करतात. दुसरे एक मोंपा शिक्षक एकदा म्हणाले होते की भारत सरकारचा एक राजकीय प्रतिनिधी पूर्वी ल्हासात असायचा, तसाच प्रतिनिधी नेफातही असायचा.
नेफात जिल्हाधिकारी का नसायचा? नेफा म्हणजे काय, परदेश होता? आमच्या सीमा प्रदेशांकडे आणि तिथल्या आमच्या बांधवांकडे आम्हीच सातत्यानं दुर्लक्ष केलं म्हणून शेजाऱ्यांना फावलं. तिबेटबाबतची आमची म्हणजे आमच्या नेत्यांची भूमिका मुळातच चुकली, कारण ती इतिहासाला धरून नव्हती. एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये चीनमध्ये साम्यवादी सरकारच्या हातात कारभार आला आणि त्याचवेळी चीनी सरकारनं तिबेट बळकावण्याचे प्रयत्न पद्धतशीरपणे सुरू केले. एकोणीसशे एकावन्नच्या नोव्हेंबर महिन्यात लाल चीनची सेना ल्हासा या राजधानीच्या शहरात घुसली आणि यथावकाश तिबेटभर पसरली. एकोणीसशे चौपन्नमध्ये चिन्यांनी भारतीय सीमेत घुसून भारताचे लचके तोडायला सुरुवात केली. लद्दाखचा भला मोठा प्रदेश लीलया गिळंकृत केला. पण आमच्या सरकारनं, आमच्या नेत्यांनी मात्र आम्हाला याबाबतीत पूर्णपणे अंधारात ठेवलं. एकोणीसशे चौपन्नमध्ये चीनबरोबर आम्ही पंचशील करार केला आणि सतराशे वीस पासून स्वतंत्र असलेल्या, जगानं स्वतंत्र राष्ट्र मानलेल्या तिबेटवर तुळशीपत्र ठेवून मोकळे झालो. चीननं तिबेट बळकावला आणि आम्ही त्याला मान्यता देताच ल्हासा, गार्टोक, गांगत्से, काशगर येथे असलेल्या आमच्या व्यापारी कचेऱ्या चीननं आम्हाला बंद करायला लावल्या. दूरभाष, डाकतार आदी सेवांची आमच्याकडे असलेली व्यवस्था आम्ही चीनकडे सोपवून टाकली. तरीही चीनची कुरघोडी चालूच होती. संपूर्ण असम, काश्मीर, अंदमान निकोबार बेटं इत्यादी भाग चीनचा आहे असे दर्शवणारे नकाशे चीननं जगभर प्रसृत केले आणि त्यापाठोपाठच आपल्या खोडसाळ नकाशांबर हुकूम भारताचे आणखी लचके तोडायला सुरुवात केली. आम्ही फक्त निषेधक खलिते पाठविले, तेही अत्यंत नम्रतेने. चीननं तिबेट बळकावताच तिबेटी जनतेनं शस्त्र हातात घेतलं, परंतु चीननं अत्यंत क्रौर्यानं तिबेटच्या स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या भूमिपुत्रांना चिरडून टाकलं. आता आपलं काही खरं नाही हे लक्षात येताच तिबेटचे सर्वेसर्वा दलाई लामा यांनी ल्हासातून पळ काढला आणि ते आपल्या निवडक साथीदारांसह भारतात येऊन पोचले. तो दिवस होता सतरा मार्च एकोणीसशे एकोणसाठ. भारत सरकारनं त्यांना पूर्णपणे मौन पाळण्याचं बंधन घालून आश्रय दिला. चिन्यांची कुरघोडी चालूच होती. पंचशील कराराची आठ वर्षांची मुदत संपताच चीननं भारतावर उघड उघड आक्रमण केलं. वीस ऑक्टोबर एकोणीसशे बासष्ट रोजी. साम्यवादी लाल चीन भारतावर कधी आक्रमण करील यावर आमच्या सरकारचा विश्वासच नव्हता. जनरल थिमय्या, लेफ्टनंट जनरल थोरात यांच्यासारख्या ज्येष्ठ सेनानींनी वेळोवेळी सरकारला जागं करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु खुद्द प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरूंनी, संरक्षण मंत्री श्री व्ही के कृष्णमेनन यांनीच त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. त्यांच्या डोक्यात जागतिक शांतीच्या अव्यवहारी कल्पना घोळत होत्या आणि त्यानुसार योजना राबवल्या जात होत्या. शस्त्रनिर्मितीच्या आमच्या कारखान्यांमधून शस्त्र आणि दारुगोळा बनविण्याऐवजी कॉफी पॉट बनवले जाऊ लागले.
खडे सैन्य कमी करण्याचे प्रयत्न सुरू झाले. पांढरी कबुतरं उडवण्याचे कार्यक्रम जागोजागी घडवले जाऊ लागले. ही होती आमची तयारी. मग सैनिक तरी काय करणार बिचारे? समुद्र सपाटीपासून खूप उंचावरच्या प्रदेशात राहण्याचाच सराव नाही. आवश्यक ते कपडेच काय, पण योग्य ती पादत्राणही नाहीत. प्रधानमंत्री, संरक्षण मंत्री, सेनापती आणि अन्य अधिकारी यांच्यात एकवाक्यता नाही. योग्य वेळी निर्णय न घेणं, गळ्याशी आल्यावर चुकीचे निर्णय घेणे, या आणि अशा अनेक कारणांमुळं नेफामध्ये आमचे शूर जवान विनाकारण मारले गेले. वीस ऑक्टोबर एकोणीसशे बासष्टला चीननं नेफात आमच्या सातव्या ब्रिगेडवर जबरदस्त हल्ला केला. सुमारे आठवडाभराच्या मुसंडीनंतर चीननं थोडी विश्रांती घेऊन चौदा नोव्हेंबरपासून पुन्हा जोरदार हल्ला चढवला आणि गनिमी काव्यानं आमचा पराभव केला. अठरा नोव्हेंबरला बोमदिला पडलं आणि आमचा निर्णायक पराभव झाला. आपलं कारस्थान पार पडल्यावर चीननं एकोणतीस नोव्हेंबर एकोणीसशे बासष्टला एकतर्फी युद्धबंदीची घोषणा केली. त्या काळात सीमेवरच काय, पण एकूण देशातच काय चालू आहे हे कोणाला कळत नव्हतं. असम गेला म्हणून नेते मंडळी दिल्लीत अहमहमिकेनं अश्रू ढाळत होती. एकोणीसशे बासष्ट नंतर आमच्या सेनेचे खऱ्या अर्थानं आधुनिकीकरण चालू झालं. त्यानंतरच्या काळात आमच्या सेनेनं केलेल्या पराक्रमांची यशोगाथा आम्हाला ठाऊक आहेच, पण एकोणीसशे बासष्टचं विस्मरण आम्हाला होता कामा नये. या कादंबरीबद्दल मेजर जनरल केशम पेंडसे असं म्हणतात, एकोणीसशे बासष्टच्या भारत चीन युद्धावरील अत्यंत प्रशंसनीय कादंबरी. तर ब्रिगेडियर विजय खांडेकर म्हणतात, उपेक्षित असू नये अशा युद्धावरील उल्लेखनीय व वाचनीय कादंबरी. भारत चीन युद्धकाळात मी दरांग जोग येथे हॉस्पिटल प्रमुख होतो. बोमदिला मुख्य कार्यालय होतं. बिनीवाले यांची ही हृदय कादंबरी वाचताना जुन्या सर्व आठवणी डोळ्यांसमोर आल्या. प्रत्येकानं वाचावी अशी ही साहित्यकृती आहे. हे मत आहे डॉक्टर श्रीकृष्ण रामदासी यांचं. तर डॉक्टर शांतीनाथ देसाई म्हणतात, युद्धासारख्या अवघड विषयावरची, सैनिकांच्या धडपडीचं अप्रतिम चित्रण करणारी आगळी वेगळी आणि अत्यंत यशस्वी कादंबरी बोमदिला. या कादंबरीचं बीज लेखक अविनाश बिनीवाले यांच्या मनात कसं पडलं, ते त्यांना लिहावं असं तीव्रतेनं का वाटलं, या कादंबरीचा प्रवास कसा झाला, मराठीतून येईपर्यंत त्याच्या आधी काही त्याच्याबद्दल लिहिलं गेलं होतं का सरांकडून, हे सगळं आपण पुढच्या भागात ऐकूया आणि मग बोमदिला या कादंबरीच्या कथानकाला सुरुवात करूया.